जरांगे पाटील यांच्या उपोषणस्थळी गेवराईचा एक मराठा बांधव लोटांगण या ठिकाणी त्यांनी घातलंय. दादा, कुठून आलात? लोटांगण तुम्ही घातलंय
चौकातून,
कुठून?
इथं चौकातून, चौक कुठला चौक येतो चौक,
हा? गेवराईमधून.
चौकातून चौकातून करतो.
किती किलोमीटर लोटांगण घातलं?
काय मला अंदाजा नाही इथला, अंदाजा नाही इथला, मुंबईतल्या चौकात मला अंदाज नाही.
अच्छा, तरी एक किलोमीटर, अर्धा किलोमीटर.
असं नाही, एक किलोमीटर असेल, अर्धा किलोमीटर, एक किलोमीटर असेल असेल.
काय चिखलामध्ये लोळात वगैरे काही अडचण निर्माण झाली?
कुठलीही अडचण नाही, काय वाटलं, कारण आमचा इथं राजाच तळमळ करतोय आमच्यासाठी, तर आमच्या चिखलाची काय किंमत. सगळ्यात महत्त्वाचा आमचा माणूस इथं प्राण आहे, तो आमच्या काय
काय वाटतं याच्यामध्ये तोडगा निघायला पाहिजे?
तोडगा द्यायला पाहिजे. पण सगळे बांडगुळ लोक द्यायनात ना,
सर्व पक्षी एखादी बैठक लागायला पाहिजे असं वाटतंय.
सगळे बांडगुळ फुटबॉल करणारे जनते फुटबॉल यांनी सगळे मिळून हे आहे,
म्हणजे विषयाला खेळवा खेळवी करतायत,
सगळ्या जनतेने फुटबॉल मानला, फुटबॉल फक्त नाही काय, हा म्हणतो याने काय केलं, तो म्हणतो त्याने काय केलं, मी नाही दिलं, माझ्या तर त्याने दिलं. हे
पण ठोस भूमिका कुणच घेईना.
ठोस भूमी घ्यायचीच नाही यांना, यांना ठोस भूमिका घ्यायची घ्यायच्या ज्याच्या आधी मा त्यांनी आरक्षण दिलं असतं आम्हाला, आणि आम्हाला आरक्षण जर नाही दिलं तर आम्ही मुंबई सोडणार, आणि आम्हाला आरक्षण ओबीसी मधून पाहिजे, ओबीसी मधून
सर्व पक्षीय बैठक होऊन तोडगा निघायला पाहिजे असं वाटतंय का?
निघाल पण काढत नाहीत ना, डोलाडोलीचे उत्तर देतात फक्त, फक्त डोलाडोली वाटत होतं हे एकामेका एकामेका लाता मारतात ना, हे नाही दिलं तो हे मला मी नाही दिलं.
बैठक होऊ देत नाहीत. काय नाव काय तुमचं?
अच्युत भागुजी मस्के, रामपुरी, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
किती जण आलो तुम्ही गेवराईमधून?
गेवराई दोघं तिघ जण आहे, पुतणे आम्ही, बाकीचे वेगळे आलेले
जेवणाची वगैरे व्यवस्था झाली का?
आहे, सगळी अवस्था आहे. पहिल्या दिवशी हाल झाले, पहिल्या दिवशी. हा.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर गेवराईचे मराठा बांधव आहेत आणि पूर्ण या ठिकाणी लोटांगण घालत या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया मात्र या मराठा विषयाच्या आरक्षणाला फुटबॉल केल्यासारखं या ठिकाणी सगळ्या नेत्या मंडळीने केलं गेलंय आणि त्यांना तोडगा काढायचा नाहीये असं देखील या लोटांगण घातलेल्या मराठा बांधवांच्या प्रतिक्रियेच्या माध्यमातून आपल्याला समजलंय. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅम.